बुद्धीत बुद्ध नाही या बायाची. वटी बांधायला लावली मला. हे पा, एवढा कापूस इसला फक्त मी. आणि चला आता जेवण करायला. सांगा आता मला भाकर दाखीन का?
मग जेव.
हा,
मग जेव.
चाल काय करता मग जीव आपण दोघी माहिली की चाल, मी घेऊ लागेन तुले.
काही घेऊ नको लागू, मी येत नाही जेवायला.
चाल ना, चाल, अशी नको कर ना, धकते ना भाकर.
नाही.
चाल.
चला ग बाई.
मी येत नाही बाई.
चाल ना,
भाकर मग असं खाल्ली काय वाढले भाकर अजून पोटात भरलं नाही.
चाल ना. माझ्या कलेजी आणली ना मस्त.
काय आणली का काल खेमा आला, खेमा आणला, आता काय कशी कलेजी.
अहो आणली ना हो फिक्की मस्त.
हम्म फिक्की आणली तिने.
चाल.
आणले काही दुसरं?
दुसरं नाही आणलं, कलेजीच आणली.
हम्म कलेजी आणली तिने.
हो ना वा.
येत नाही का सांग, खंदाडी टाकून येतो मग मी.
आता इमल काकी येत नाही वाटते बाई. चल काकी.
काय मी येत नाही. मी वट नाही भरलीस म्हणे.
नाही भरू दे, चाल चाल बर. मी थांबेला, मी जेवली नाही बा. मी मागून येऊन एकटी म्या पार्लेजीचा पुडा खाल्ला एक तुमच्यासाठी.
खंदाड नाही भरू राहिली.
हा
खंदाड नाही भरू राहिली.
नाही भरू दे. कापूस
टाक ना माह्यात.
घे घे तू. या कापूस कमी झाला ना, घे धर.
हम्म. म्हणलं किलोभर कापूस म्हणलं पाहिजे ना तिथं शेतात.
किलो भर आहे का? दोन किलो भरते न पाय ना.
किलोभर दोन किलो किलोभर भरतो कापूस.
आ चालली का मग?
चिवडा खाल्ला नाही का म्हणा?
हा
काय जण बाई, ही बाया कशाच म्हणतात ग?
हो वाटेल जायचं ना तुमच्या इकडे बेसन आहे म्हणून
आती बस ना आती.
नाही तर ती
म्हटलं मी. आमच्या घरात बेसन आहे, तुम्ही सकाळी केलं.
आमचं रातचं आहे.
नाही, टमाटर नाही पाहिजे मला. तू घे.
चल.
चला जमला सगळा मेळावा जेवण करायला. किती मज्जा येते जेवण करायला बाया असले की वावरात.
मग त्याला उठा तुमच्या त्यातून.
हे तर निरासारखीच बोलते. आणि मी बसली इकडे खटल्याच्या बाजूनं. हे खटलं, खटल्यातच बसली म्हणा मी. पाण्याच्या कॅनी जवळ. आज जेवायला आणलं म्या. आणि आज जेवण करायला आणलं मस्त कलेजी उकड आणि टमाट्याची चटणी.
आणि हे पाणी काय तेच करा. नाही ना बा.
आणि भर नाही नाही ना भर आणि भर.
आज भाजीले काहीच नव्हतं, मग बनवली टमाट्याची चटणी मस्त मेथीची भाजी टाकून.
हे घ्या भाजी.
आणि दादानं वक्तात कलेजी आणली आणि माय सगळे कामं व्हायला कलेजी मस्त शिजली.
हडा.
पोरगी कसं आहे बाई?
निमाळ गांडी.
आणि फिक्कीच घेऊन आली मग सोबत. खटल्यातली भाजी दाखवत तुम्हाला आज. इकडच्या खटल्यात आहे कलेजी तिखट मेथीची भाजी आहे बापा. चला झालं मस्त जेवण. आणि आज आतूनच आहे याच मेरीवरून येस ना चालू लागल्या मस्त बाया.
लागल्या मस्त बाया खायला.
आणि मी आज त्याच्यासोबत आज नाही तास सोडा लागत ना काही. वटीला फडकं घ्यायला लागते का बाई?
हो बाय हो,
ते नाही तसं घ्या लागतात.
हो
ती तसं गेले.
अ बाय हो,
आ
हा
तो आऊळ पुरला पाहिजे ना.
मग आता घेऊन आले ना माय
पुरते
पुरते ना मग. आपण एकाच हिच्यात आहो ना, एकाच शिकून आहो ना आता.
हा हो हो, तू का तुझं लोकच बा.
काऊन बा
हो, तुला काळजी नाही.
याच्यातच नाही ना मग मी आज. मला तर झोपा वाटू राहिला आज, माझं डोसकं दुखू राहिलं.
झाडाखाली जाऊ दे, एखादी लाट अंगावर.
लाट काही नाही करत ना मग. माणसापेक्षा तर लाटा जीव लावतात पण माणसं नाही लावत. जेवलो गेलो आणि आता एवढं ऊन तपू राहिलं की डोसकंही दुखू राहिलं आणि जीवही मयमय करू राहिला. हा एवढा कापूस येसला आता हा घेतो डोसक्याखाली मस्त उस्तीसारखा आणि झोपतो बाबा आता मी. चला जरासं बरं वाटू राहिलं आता. येसतो मग आता दिवसभर झोपही लागत नाही आणि घरी जाऊनही काही फायदा नाही. घरी जायला तेवढाच टाईम होते आणि बाया संग जायला तेवढाच टाईम होते. डोकं जरासं शांत झालं, जरासं अंग टाकलं तर आता घेतो पाणी पिऊन आणि लागतो याच्याले. वटी बिटी बांधली म्या. झाला आता माझ्या सुट्टीचा टाईम. तब्येत बरोबर नसूनही एवढं येसलं म्या. तशी भाकर खाऊ घालायच्या लायकीची नाही मी. चष्मा आणला की नाही. तशी तर भाकर खाऊ घालायच्या लायकीची नाही मी, पण आता कसंही बी खाऊ घालतात हे लोक मले. रोज तरी दहा बारा किलो येसतो. कालचा कापूस तर बारा किलोच भरला आणि आज तर आजचा कापूस तर पाच किलो आहे का नाही काय माहीत. उभं राहिला ना पाय गहून येऊ राहिले. दवाखान्यात गेल्याशिवाय काही पर्याय नाही दिसू राहिला मले. जीव घाबरू राहिला आणि जीव मैमय करू राहिला, काहून काय माहीत, कारण माहीत नाही. पण आता मी आली काटेखाली.
कारण जीव लयच घाबरू राहिला. आणि आज त्याच्या भरोशावर काही ठेवलं नाही गोठोडं आणायचं, आणि एवढंसं बुचकं कोणी आणतही नव्हतं. आणलं मग आता हाती. लय असा जीव घाबरू राहिला, डोकं दुखू राहिलं आणि जीव मयमय करू राहिला. हा एवढा कापूस इसला आज तरी तब्येत बरोबर नसून. आणि जरी पाय गवगव येऊ राहिले, काय झालं का माहीत. अचानक अचानक नाही, चार पाच दिवस झाले डोकं दुखू राहिलं लय. अचानक तर काही झालं नाही. मग केला हलगर्जीपणा दवाखान्यात जायचा. डोळे नुसतं लागूनच राहिले. ते बिस्किटचे पुढे दे गं त्याले. चला आम्ही चाललो बंडीत, आज तब्येत बरोबर नाही म्हणून. शेषराव आबाजीचा काकीन मी, काकी एका पायान लंगडी आहे आणि माई आज तब्येत बरोबर नाही.
आणि आबाचा फोटो नाही पाहिजे पाहिजे आबा मला इकडे पाय.
आबा नाही पाहत काऊन नाही मोपे लावले मग चला घरी म्हणायचं असतं ना, त्याला उशीर होईन ना मग.
ए जा तिकडे दाखवते.
आता कुठे बसते बाई, गवत रुतू राहिलं नाही.
ते काटायचं गवत आहे ना म्हणून रुतते ते.
होय बरं पुढेच तर जराशी आबाजी जोड आहे.
अरे बा काटायचंच गवत आहे ना हो बाय, काटायचंच गवत आहे ना बाई हे.
मायाबाजी पहिले काऊन नाही सांगलं हो.
सांगा ना, उतर मग खाली.
<laughs> नाही ना आता नाही उतरत.
बरं माहिती का?
हा थोडं पडलं
हाय तिकडे. हाय हाय तिकडे.
बैल थांबत नाही चला.
चाकून बस ना काकी. आ <laughs> आली आली आली.
हा ना हो.
सांग बाई, आबाजी नात लोक आणलं बाई, नातून आता न्यू चालत जा लागते.
बस ना मग तू ये मग.
उतरा म्हणतात आता, मी काय बसू माय, तुम्ही उतरता मी. आबाजी गेले पाय बैल पाणी पाजायले बाबा. थांबाव
अन्न बस ना तू.
नाही बस,
काय लागलं बाबू?
काही नाही ते गवतावर बसलं थंड थंड.
गवत आहे गवत.
उतरलो नाल्याच्या वर तिघी जणी आम्ही झुडप्या चाललो आता आतून चालत.
चालत.
कोणाचे
नाही इले काकीच घ्या डोक्षार इले. पाच किलो कापूस असला बघ ना, पाच किलो कापूस दाखवला मी आता.
घेऊ नका माय मले दाखवला म्या, तू सांगशील तेव्हाच आहे का, मी का लपून नाही ठेवत.
माझी गांधी चाल.
बंडीत येऊन आमचा काय फायदा हाय, तुम्ही आम्हाला शितलं बी ना.
कोणतरी बाई तुम्ही आता सगळे याच्यात होत्या ना घ्यायच्यात कुठे त्या रुंजीच्या पुढे मग तिथेच वेळ आले का लागेल तुम्ही?
मग.
आले म्हणजे.